नमस्कार, मी प्राध्यापक निवृत्ती सातपुते तुमचं सक्सेस करिअर अकॅडमी कोल्हापूरमध्ये सहर्ष स्वागत करतो. बघा, आजच्या भागामध्ये आपण एक मस्तपैकी एक संकल्पना घेऊन आलेलो आहोत. आज काय संकल्पना आहे, नेमकी ही संकल्पना कशावर आधारित आहे हे आपण पाहणार आहोत. बघा, आता अर्धस्वर मराठीमध्ये एकूण स्वर जे आहेत ते तुम्हाला माहिती आहेत की मराठीमध्ये आज सध्या चौदा स्वर आहेत, म्हणजे चौदा खडी असं म्हणतात. बघा, मूळचे स्वर जे होते ते बारा स्वर होते. ही अर्धस्वर काय संकल्पना आहे बऱ्याच मुलांना कळत नाही. मला खूप मुलांनी प्रश्न केला की सर अर्धस्वर काय आहे किंवा अर्धस्वर कसं ओळखायचं. तर अर्धस्वर ही व्यंजनाची संकल्पना आहे, ती स्वराची संकल्पना नाही आहे. तर अवर्गीय व्यंजने असं म्हटलेलं आहे बघा इथं, अवर्गीय व्यंजने, वर्गीय व्यंजने एकूण पंचवीस आहेत, पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत आणि ही वर्गीय व्यंजनं जी आहेत ती एकूण नऊ प्रकारची आहेत. बघा, आता यांना मग हे अर्धस्वर कोणते आहेत, तर हे चार अर्धस्वर आहेत. आता याच्यामध्ये बघा य, त्यानंतर र, त्यानंतर ल आणि त्यानंतर व, हे चार अर्धस्वर मराठीमध्ये यांना चार अर्धस्वर म्हणजे यांना अर्धस्वर असं म्हणतात. आता यांना अर्धस्वर असं का म्हणतात, कारण यांचा उच्चार अर्ध्या स्वराप्रमाणे होतो म्हणून यांना अर्धस्वर असे म्हणतात. बघा, अर्ध्या स्वराप्रमाणे होतो म्हणजे काय, समजा मी गाई असं म्हटलं काय म्हणजे य घेतलं, किंवा गाई असं म्हटलं काय, एकच उच्चार झाला. बघा, गाई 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 गाई, वेगळा उच्चार झालेला नाही. आता पुढे बघा, आता आपण र घेऊया, ऋषी घेऊया, ऋषी ऋषी ऋषी, हा रू हा र आहे व्यंजन आहे, ऋषी रू हा स्वर आहे, य व्यंजन आहे आणि ई स्वर आहे. ऋषी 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 ऋषी, बघा अर्ध्या स्वराप्रमाणे वेगवेगळा उच्चार कधीही होणार नाही बघा. आता हे ल घेऊया आपण. बघा, मी ल घेतो, पहिला उकार देतो, क्लुप्ती करतो, क्लुप्ती असं लिहितो बघा इथं, आणि मग र्लू घेऊया इथं, र्लू घेऊया बघा, क्लुप्ती असं म्हणजे क्लुप्ती क्लुप्ती क्लुप्ती. इथं र चा उच्चार सायलेंट आहे. जसं आपण इंग्लिशमध्ये स, it is a major problem म्हणजे मेजर प्रॉब्लेम असं आपण थर्ड लँग्वेजमध्ये आपण म्हणतो, पण इंग्लिशमध्ये प्रॉपर इंग्लिशमध्ये it is major problem स असं म्हणतात, सर म्हणत नाही. तर हे तसं आहे, क्लुप्ती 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 असं. आता आपण व घेऊया बघा, व नऊ तुम्ही असं म्हटलं काय नऊ किंवा नऊ असं म्हटलं काय एकच बघा, म्हणजे दोन्ही एकच उच्चार होतो, नऊ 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 नऊ. म्हणजेच काय की यांचा उच्चार जो आहे तो अर्ध्या स्वराप्रमाणे यांचा उच्चार होतो, म्हणून यांना अर्धस्वर असं म्हणतात बघा. हे मूळचे आपले स्वर नाहीत, अ आ इ ई वगैरे हे नव्हे, यांना अर्धस्वर असं म्हटलेलं आहे. अर्ध्या स्वराप्रमाणे यांचा का उच्चार झाला ते आपण बघितलेलं आहे. आता अंतस्थ म्हणजे काय, आपण याचं वेगळं नाव आहे, दुसरं नाव आहे बघा, लक्ष द्या. अंत म्हणजे मराठीमध्ये बघा, अंत वरती अनुस्वार असेल तर याचा अर्थ होतो आत किंवा मध्ये असा होतो बघा, आत किंवा मध्ये. आणि न ला त जोडलं बघा, न ला त जोडलं की याचा अर्थ वेगळा होतो, याचा अर्थ होतो शेवट असा होतो बघा. आता एखाद्या व्यक्तीचा देहांत झाला असं म्हणतात बघा, मग माणसं काय लिहितात तर एखाद्या व्यक्तीचा देहांत झाला हे असं यायला हवं, म्हणजे त्या व्यक्तीचा देहाचा शेवट झालेला आहे, पण ते लिहितात कसे, असे लिहितात बघा, देहांत असं लिहितात. आता मला सांगा, अंतिम सामना, अंतिम सामना म्हणजे भारत पाकिस्तान असेल किंवा भारत ऑस्ट्रेलिया असेल खेळामधला किंवा विविध कुठल्याही खेळामधला अंतिम सामना असेल, तुम्हाला अंतिम सामना असं लिहायचं आहे, तुम्ही कसं लिहाल सांगा. बघा इथं लक्ष द्या, इथं जेव्हाही डोक्यावर अनुस्वार असतो तेव्हा आत किंवा मध्ये, ही क्लुप्ती लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. अंत आत किंवा मध्ये, अंत नला त जोडलं की शेवट होतो बघा. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपण काय लावतो, टिळा लावतो. म्हणजे हा टिळा आहे बघा, इथे हे टिळा आहे, मी तुम्हाला ते सविस्तर दाखवतो बघा. हा टिळा तुम्ही बघितलेला आहे बघा, टिळा आहे, हा दोन्ही भुवयांच्या मध्ये आपण लावतो टिळा ठिपका, तर तो आत किंवा मध्ये लावतो, शेवटी लावत नाही इकडं, भुवयांच्या इकडे शेवटी वगैरे असं लावत नाही आपण. त्यामुळे लक्षात ठेवा, वरती अनुस्वार असेल तर त्याचा अर्थ होतो आत किंवा मध्ये. आणि अंत एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, इथं तीन ध्वनी आहेत, इथं तीन ध्वनी आहेत असं लक्षात ठेवा. मग देहांत असंच येणार, देहांत हे असं येणार नाही. आता अंतिम तुम्ही सांगा, अंतिम बरोबर आहे का कुठलं बघा, हे अंतिम बरोबर आहे का हे अंतिम बरोबर आहे बघा. अंतिम सामना तर कुठलं बरोबर आहे बघा, तुमच्या आता लक्षात आलं असेल हे बरोबर आहे, हे चूक आहे. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आपल्याला दाखला मिळतो, मग शालांत नलात की शालांत वरती अनुस्वार हे तुम्ही ठरवा. आता शालांत म्हणजे दहावी पर्यंत, आणि न ला त लावला की काय होतं, शेवट असं होतं. म्हणजे दहावी पर्यंत शाळेचा हे होतो, शेवट होतो आणि मग आप तुम्ही पुढच्या वर्गासाठी वर्ग होता, पुढच्या वर्गासाठी जाता. त्यामुळे न ला तच यायला पाहिजे. शालांत, अव्ययांत म्हणजे अव्ययाच्या शेवटी, शेवटी एखादा अव्यय असतो असं. तर ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला हे समजलं असेल अशी आशा करतो. पुढं आपण समजून घेऊया. बघा आता स्त म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. स्त म्हणजे काय ते बघा. अंत या शब्दाचा अर्थ आपण बघितला. अंत म्हणजे आत. अंत म्हणजे काय सांगा, वरती अनुस्वार असेल तर अंतचा अर्थ होतो आत असं. आणि स्तचा अर्थ काय होतो बघा, स्तचा, तर स्तचा अर्थ होतो राहणे. स्तचा अर्थ काय होतो, राहणे. बघा कोकणस्थ कोकणात राहणारा, व्रतस्थ व्रतात राहणारा, ग्रामस्थ गावात राहणारा, म्हणजे स्तचा अर्थ होतो राहणे. आणि अंताचा होतो, अंतचा अर्थ होतो काय होतो, आत किंवा मध्ये. मग हे कोणाच्या मध्ये राहतात, हे चार जे ध्वनी आहेत ते कोणाच्या मध्ये राहतात, म्हणून त्यांना अंतस्थ का म्हटलं जातंय हे आपण पाहूया. बघा यच्या आधी म हा ध्वनी येतो, यच्या आधी म हा ध्वनी येतो, याला काय म्हणतात बघा, म्हणजे स्पर्श व्यंजनामध्ये या म ला स्पर्श व्यंजन गटात प च्या गटामध्ये आहे, याला स्पर्श व्यंजने असे म्हणतात. काय म्हणतात, स्पर्श व्यंजने असे म्हणतात याला. कोणाला, म ला. आता तिकडे बघा, इकडे एक परत ब्लँक सोडलेला आहे, इथं श येतो, श, कारण यच्या आधी हा म येतो आणि व च्या नंतर श श स असं येतात, तर याला व्याकरणामध्ये उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. काय म्हणतात बघा, उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. आता लक्ष द्या, ह्या म च्या आणि ह्या श च्या मध्ये कोण आलंय बघा, मध्ये हे चार ध्वनी, हे बघा मध्ये हे चार ध्वनी आले कोणाच्या, ह्या म च्या, म्हणजेच या स्पर्श व्यंजनाच्या आणि उष्म्यांच्या मध्ये हे चार ध्वनी आलेले आहेत. आत किंवा या स्पर्श व्यंजने आणि उष्मे यांच्या आतमध्ये हे राहतात, म्हणून यांना अंतस्थ असं म्हटलेलं आहे. आता यांना ईषत का म्हणतात ते तुम्हाला सांगतो. ईषत या शब्दाचा अर्थ आहे थोडे. ईषत या शब्दाचा अर्थ होतो थोडे, आणि विवृत्त या शब्दाचा अर्थ होतो उघडे असा होतो. म्हणजेच काय की हे वर्ण उच्चारत असताना मुखविवर जरासं उघडं असतं. बघा य र ल व पूर्ण विवृत्त नसतं. विवृत्त म्हणजे उघडे, पूर्ण विवृत्त नसतं ते. या दाल असं होतंय का बघा, नाही होत, थोडस य र ल व, म्हणून यांना ईषत विवृत्त व्यंजने असे म्हणतात. म्हणजे अर्धस्वर हे आपले स्वर नव्हे, म्हणजे मूळचे स्वर नव्हे, जे जे आहेत ते म्हणजे ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येतो, ज्या ध्वनींचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना स्वर असे म्हणतात.
स्वरादी ज्यांच्या आधी स्वर आहेत त्यांना स्वरादी असं म्हणतात. ही तर व्यंजने आहेत बघा, व्यंजने आहेत ही तर, कारण हे वर्ण उच्चारत असताना मुखविवर काय असतं, जरासं उघडं असतं आणि फुफ्फुसातील जो ध्वनी आहे, फुफ्फुसातील ध्वनी जो आहे तो बाहेर पडताना मुखविवरामध्ये यांचा काय होतो, स्पर्श, एकमेकांशी स्पर्श होतो. व्यंजने स्वतंत्र उच्चाराचे नसतात, स्वर मात्र स्वतंत्र उच्चाराचे असतात. ही चार व्यंजनं आहेत, ही स्वतंत्र उच्चाराची नाही आहेत. हा य वेगळ्या उच्चाराचा आहे, र वेगळ्या उच्चाराचा आहे, हा तालव्य उच्चार आहे, हा मूर्धन्य उच्चार आहे, दंत उच्चार आहे आणि हा दंतोष्ट उच्चार आहे. म्हणजे वेगवेगळे उच्चार होतात याच्यामध्ये, म्हणून यांना काय म्हणतात, अर्धस्वर किंवा अंतस्थ किंवा ईषत विवृत्त व्यंजने असे म्हणतात. आता यांचा परीक्षेला आलेला जो योग्य क्रम जो आहे तो आपण बघूया. अर्धस्वरांचा योग्य क्रम ओळखा असं परीक्षेला एक प्रश्न आला होता. तुम्ही म्हणाल की यरलव, तुम्ही अंकल्पीमध्ये आजपर्यंत यरलव हेच पाहिलेलं आहे, पण यांचा योग्य अर्थ जो आहे तो बघा, य व र ल असा योग्य क्रम आहे. आता तुम्ही म्हणाल सर असं का, म्हणजे हे असंच का झालं, यांचा योग्य क्रम यवरल का यरलव असा का नाही? तर बघा, अ आ ई ई उ उ रू र्लू हे असं आहे बघा. आता याचा काही संबंध नाही इथं, पण याचा संबंध आहे बघा, ई ह्या ऱ्हस्व किंवा दीर्घ ई चा उच्चार य सारखा होतो, आपण मगाशीच बघितलेलं आहे. गाई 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 गाई, म्हणजे ह्या ईच्या बदल्यात कोण आलं, ई आलं. क्रमाने हे आपण मांडलं अ आ ई ई उ उ रू लू असं येते. ह्या दोघांच्या बदल्यात हा उ किंवा उ म्हणजेच काय व येतो बघा. नऊ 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 आपण बघितलेलं आहे, उ ची जागा व घेतो यनादेशाप्रमाणे, यापुढे तुम्हाला आहे अजून. आता ऋषी ऋची जागा जो आहे तो ऋषी ऋची जागा र घेतो, ऋषी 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 ऋषी, आणि ऋलूची जागा ल घेतो. म्हणजे बघा आता योग्य क्रम जो आहे तो क्रमाने बघा, य व र आणि ल, म्हणजे अर्धस्वरांचा, या अर्धस्वरांचा योग्य क्रम हा आहे बघा. लक्षात येते का बघा तुमच्या. याच्यावर बरेचसे प्रश्न आजपर्यंत विचारलेले आहेत. अर्धस्वरांचा योग्य क्रम सांगा. अर्धस्वर म्हणजे काय, हे इंग्रजी भाषेतून इकडे आलेलं आहे. इंग्रजी भाषेमध्ये यांना अर्धस्वर असं म्हणतात. अंतस्थ व्यंजने यांना म्हणतात, ईषत विवृत्त असं म्हणतात. आता नवीन नवीन म्हणजे जी वेगवेगळी टोपण नावं जी आहेत ती सुद्धा आता विचारायला लागलेत. तुम्हाला हे राहून जाऊ नये, हे माहीत असावं, ज्ञात असावं. एक मार्काची तुमची इथं तयारी होते बघा. हे आवडलं असेल असं गृहीत धरतो. आवडलं असेल किंवा काही तुम्हाला याच्यामध्ये शंका असेल तर तुम्ही कमेंट करा. या भागामध्ये इथंच थांबूया. सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.